Repeat. Kaij तालुक्यामधील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर बीड जिल्हा हादरलाय. दोन दिवसांपासून गावात चूल पेटली नाहीये. आरोपींना पोलीस पाठीशी घालत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी Latur-Beed मार्गावर रस्ता रोको आंदोलन केलंय. तर आंदोलकांनी जाळपोळ केली आहे. या प्रकरणात एकूण सहा आरोपी असल्याचं समोर आलंय. त्यातील दोन आरोपींना पोलिसांनी काल अटक केली होती तर आज पुण्यातून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. अजून तीन आरोपी फरार असल्याचं समजतंय. दरम्यान या सर्व प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर वारंवार संशय व्यक्त करण्यात येतोय. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी एका पी एस आयला निलंबितही केलंय. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात पोलिसांनी अजून एका आरोपीला अटक केली आहे. त्याला पुण्यातून ताब्यात घेतलंय. काल दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. गुन्हे शाखेच्या पथकानं आज एकाला ताब्यात घेतलंय. फरार आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. आरोपींच्या नार्को टेस्टची मागणी देखील करण्यात येते. नेमकं पोलीस काय म्हणाले ते पाहूया.
मस्साजोग यांच्या सरपंचाच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत तीन आरोपी दोन आरोपी अटक करण्यात आले. एक आरोपी आजच पहाटे ताब्यात घेण्यात आलेला आहे. नागरिक नागरिकांसाठी एवढं जाणून की पोलीस तपास हा व्यवस्थित सुरू आहे. कोणत्याही या प्रकरणात कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा वगैरे होणार नाही. पोलीस अतिशय गंभीरतेने याचा तपास करत आहेत आणि सोशल मीडियावर काही अफवा वगैरे येतात, त्याच्यावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये आणि अशी काही आक्षेपार्ह सोशल मीडियावरची पोस्ट वगैरे असल्यास कृपया पोलीस स्टेशन, संबंधित पोलीस स्टेशनला कळवावं. नागरिकांनी सतर्क राहावं.
संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी गावकऱ्यांनी सीआयडी चौकशी करण्याची मागणी केली होती. ती मागणी मान्य करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. या प्रकरणात विशेष सरकारी वकिलांची पण नियुक्ती देखील करण्यात आली आहे. इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी आणि त्यांना अटक करण्यासाठी पोलिसांची दोन पथकं रवाना करण्यात आल्याची माहिती देखील समोर आली आहे. मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परळीतील व्यापाऱ्याचे झालेले अपहरण हा प्रकार अतिशय गंभीर असल्याचं पंकजा मुंडे म्हणाल्यात. या घटनांचा तपास विशेष तपास यंत्रणेद्वारे करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पंकजा मुंडे यांनी या घटनांवर चिंता व्यक्त केली आहे. या प्रकरणी त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. तर आमदार संदीप क्षीरसागर या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करत आहेत.